करतो संपन्न महिला नेतृत्व सौभाग्यवती स्मिता ताई प्रकाश शेट कर राजू शेटावटी आपल्याला विनंती असेल आपण मंचावरती आहे अखंड आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करते आणि आज प्रथम मिरवणुकीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददा सोनवणे राजुरी गावचे ग्राम नेते आदरणीय दीपक शे टावटे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी यांचा सामूहिक नामोल्लेख करते आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व ग्रामस्थांचे आणि माझ्या माता भगिनींचे मी या ठिकाणी स्वागत करते आज खरंतर जेव्हा निवडणुका जिल्हा परिषदच्या निवडणुका घोषित झाल्या मला उमेदवारी मिळाली आणि प्रचाराला सुरुवात झाली आणि तुम्ही लोकांनी खर तर ही निवडणूक मनावर घेतली आणि जीवाचा राग करून तुम्ही आमच्या माठी उभी राहिले त्याबद्दल खरंच मी तुमचे मनापासून आभार मानते आज खरंतर आपल्या अप्ला, आपल्या या राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये ही खरंतर ऐतिहासिक अशी निवडणूक झालेली आहे सर्वांच्या आशीर्वादाने चार हजार पाचशे एक मतांनी माझा विजय झाला हा विजय खरंतर मी तुम्हाला सर्वांना आपल्या राजुरी जिल्हा परिषद गटातील सर्वच माझ्या सर्वसामान्य जनतेच्या चरणाशी विनम्रपणे समर्पित करते मी परतप्रथम शरददादा सोनवणे यांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करते कारण शरद दादांनी एका सर्वसामान्य घरातील व्यक्तीला ही उमेदवारी दिली आणि ही निवडणूक लढण्याची संधी दिली त्याबद्दल दादा खरंच मी तुमचे मनापासून आभार मानते आज जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा मी प्रचारासाठी प्रत्येक गावामध्ये जात होते तेव्हा खरंतर पंकज भाऊचे जे सहकारी होते आणि दादांचे कार्यकर्ते होते त्यांनी खरं मला कधी जाणून दिलं नाही की तुम्ही नवीन आहात मला कधी वाटलंच नाही की मी नवीन या क्षेत्रात नवीन येते तर ही निवडणूक माझ्यासाठी सोपी नव्हती माझ्यासाठी तुम्ही सर्वजण अनोळखे होते परंतु तुम्ही सर्वांनी दिलेला प्रेम आणि आशीर्वाद आम्ही कधीच विसरणार नाही ज्या ज्या गावात मी जाईल त्या त्या गावातील कार्यकर्त्यांनी मला एवढं मार्गदर्शन केलं प्रत्येक कार्यक्रमाला त्या ठिकाणी ते मला आवर्जून घेऊन जात होते लोकांच्या ओळखी करून देत होते त्याबद्दल खरं तर मी तुमचे मनापासून या ठिकाणी आभार मानते आज पंकज भाऊचे जे तरुण सहकारी मित्रमंडळी होते त्यांनी अगदी जीवाचं रान केलं आणि आपल्या हो या सगळ्या राजुरी राजुरीमधील तरुण मंडळी असतील प्रत्येक गावातील तरुण मंडळींनी अगदी जीवाचं रान करून आपला विजय जोपर्यंत संपत होत नाही तोपर्यंत ते आमच्या पाठीशी उभे राहिले त्याबद्दल खरंच त्यांचेही देखील मी या ठिकाणी आभार मानते आमची गावकी असेल आमची भाऊकी असेल राजुरी गावातील सर्व ग्रामस्थ असतील खरंतर तुमचे या ठिकाणी जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत आणि आज खर तर निवडणुका झाल्यात प्रचार प्रचार संपला निवडणुका झाल्यात आणि हा विजय आपल्याला मिळाला आहे परंतु आता आपल्याला या जिल्हा आपल्याला शरद करायचा आहे आणि मी माझ्या पहिल्या भाषणात म्हटले होते की संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात विकसित गट करण्याचा माझा प्रयत्न असेल आणि आजही सांगते दादानी मग अशी सांगितलं आपल्या जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून देखील आपला हा पाहण्यासाठी लोक येतील नक्कीच मी संपूर्ण माझा जीवाचा पूर्ण बाजी लावून आपला हा राजुरी पेल्ला जिल्हा परिषद गट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात विकसित गट करेल हा वेट हा आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करते आणि आज खर तर तुम्ही दिलेला आम्हाला हा मतदान रुपी आशीर्वाद हा मी कधीच विसरणार नाही आयुष्यभर तुमची ऋणी राहील आणि या ऋणातून मी कधीच मुक्त होणार नाही तुमच्या सेवेसाठी सदैव दप्तर सदैव तप्तर राहील आणि खर तर आज तुम्ही एवढे जण एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या या आनंदामध्ये सामील झालात आणि हा तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद दिला त्याबद्दल देखील तुमचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि थांबते धन्यवाद